अजित पवारांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार न करण्याचा निर्णय घेतला. अजित पवारांच्या अपघाती निधनामुळे पक्षात शोककळा पसरली असून या पार्श्वभूमीवर कोणतेही रोड शो, सभा किंवा जाहीर प्रचार केला जाणार नाही. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार केवळ घरोघरी जाऊन मतदारांना पत्रके वाटून प्रचार करणार आहेत. प्रचारात कोणताही गाजावाजा केला जाणार नाही. इतकंच नाही तर निवडणुकीत विजय मिळाल्यानंतरही कुठलीही मिरवणूक काढली जाणार नसल्याचे आदेश पक्षाने दिले आहेत. राज्यात अजित पवारांच्या निधनानंतर तीन दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. त्या पार्श्वभूमीवरच पक्षानेही शोकाकुल वातावरणात प्रचार टाळण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट झालं आहे. दरम्यान अजित पवारांच्या पक्षात राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व कोणाकडे जाणार यावर चर्चा सुरू झाली आहे. पक्षातील काही नेत्यांकडून सुनेत्रा पवार यांच्याकडे पक्षाची धुरा सोपवावी आणि त्यांना उपमुख्यमंत्री करावे अशी मागणी होत असल्याची माहिती आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवण्याची तयारीही राष्ट्रवादीकडून सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.